नागपूरच्या संविधान चौकामध्ये आज आम्ही आंदोलन करतोय. आम्ही ग्राम रोजगार सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने मागील अनेक दिवसापासून शासनाला आम्ही आमच्या हक्काच्या मानधनासंदर्भात मागण्या केलेल्या होत्या. विमा संरक्षण असो, आमचा ग्रामसभेचा विषय असो किंवा फिक्स मानधन असो, त्या अनुषंगाने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जी आर निघालेला आहे आमच्या अ, मानधन वितरणासंदर्भात व टीएडीएच्या संदर्भात. तो आजपर्यंत शासनाने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून आज आम्ही इथे संपूर्ण चौतीस जिल्ह्याच्या वतीने धरणे आंदोलन आणि मोर्चा केलेला आहे.
मानधन वाढीचा प्रश्न होता का?
मानधन लागू करण्याचा प्रश्न होता. आठ हजार रुपये दरमहा आणि दोन हजार रुपये टीएडीए असे शासनाने तीन ऑक्टोबरच्या शासन निर्णयामध्ये अ, मान्यता दिलेली आहे.
रोजगार सेवक कुठल्या खात्याअंतर्गत येतात?
रोजगार सेवक हे मनरेगाच्या अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची जे कामं असतात, जे शासनाच्या दोनशे चौसष्ट योजनेच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या अंतर्गत ग्रामपंचायत पातळीवर ते कामं राबवतात व लाभार्थ्यांना सार्वजनिक, वैयक्तिक व अ, जे वृक्ष संवर्धन आणि जलसंवर्धनाचे कामं हे त्यांच्या माध्यमातून केले जातात, त्यांना ग्रामरोजगार सहाय्यक असे म्हणतात.
आंदोलनामध्ये किती ग्राम रोजगार सेवक सहभागी झाले होते?
आजच्या आंदोलनामध्ये तुम्ही पाहताय कमीत कमी सात ते आठ हजार ग्रामरोजगार सेवक या ठिकाणी सहभागी झालेत. आणि आम्ही फक्त यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचं शिष्टमंडळ बोलावलं होतं, पण सर्वांच्या अ, जे ज्या ज्या तालुक्याचे जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत ते सर्व शिष्टमंडळ घेऊन चौतीसही जिल्ह्याचे ग्रामरोजगार सहाय्यक आपले या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तुमच्या.